कसं आहे कसं काय काय आहे
बटन आहे.
कसलं बटन? ही सिल्वर प्ले बटन आहे आणि मी आलो लाख सायकलीपाशी. सिल्वर प्ले बटन हिच्यामुळं खरं आलं आहे आपलं. ही जर नसते ना आयुष्यामध्ये तर हिच्याशिवाय ही गोष्ट येऊ शकत नव्हती. भावना मी आधी तीन वर्ष मेहनत केली, ती तीन वर्ष मेहनत करून माझ्या चॅनलला फक्त बाराशे सबस्क्रायबर झालं होतं आणि ती चॅनल ती चॅनल माझ्याकडं डिलीट झाला होता. त्यानंतर भावना हार न मानता भावना दुसरा चॅनल ओपन केला आणि भावना त्या चॅनलला जेवढे तीन वर्षामध्ये बाराशे झालं का नाही तेवढंच भावांनो मी दिवसाला आज बाराशे सबस्क्रायबर तयार करतो. Thank you. कसं काय कसं काय यूट्यूबचं सिल्वर प्ले बटन भावनो फायनली आपल्या आलेलं आहे आलेलं आहे. मी काल रात्री लाईव्हमध्ये सांगितलं होतं, पण हो गणेश भाऊ तुम्ही घरी कसं काय आलाय हे बघण्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. ह्याची पूजा करण्यासाठी मी घरी कसं काय आलेलो या. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, हाईप करून टाका, लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका, संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तीन वाजून वीस मिनटं सध्याला गाडी पोचली पुण्यामध्ये आणि जी थंडी जी वाजती आहे ना, खोटं बोल मध्ये मित्रांनो गुड मॉर्निंग, मी एम एच फोर्टी रायडर, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. भावांनो आजचा व्हिडिओ खूप जास्त खुश आहे खुश आहे खुश आहे भावांनो. आपलं काहीतरी भावांनो अमेरिकामधनं पार्सल आलेलं आहे, ती पार्सल आणण्यासाठी भावांनो मी निघालोय अंधेरीला. सध्याला भावांनो मी आता सी एस टीच्या खाल्ल्या साईडला कुलाबामध्ये भावांनो लय जास्त खुश आहे भावांनो. काय आलं या मी तुम्हाला तिथे गेलं सांगणार. तसं पण तुम्ही व्हिडिओ आणि टायटल थंबनेल बघून समजा गोष्टी समजत असाल की भावांनो काय आलेलं आहे ती. खुश आहे, दोन वर्षाची मेहनत करून फायनली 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 आपली जी गोष्ट यायची आहे ती गोष्ट आलेली. तर चला तिला आणण्यासाठी मला जायचं या. मी आता आहे सध्या घरी आणि लय जास्त खुश आहे या. त्याआधी थोडा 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 डान्स, ओके ओके एक मिनिट एक मिनिट ओके थोडा आधी डान्स करायला लागेल मला. Okay stop, let's go. चला अरे थांबा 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 तुम्ही पण चला चला चला. अरे थांबा थांबा बटन बंद करू द्या. ओके चला चला चला. ओके ला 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 मोबाईल घेतलं, ला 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 I D घेतला, चला ला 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 ओके रुमाल पण घेतला, ला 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 काहीतरी आलं या. अरे खिडकी बंद राहिली.
कहाँ से आते हैं ये?
अरे ला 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 अरे असं नाही घालू. ओके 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 हाच मी ओके चला ओके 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 चला. ला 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 अरे भावा अरे भावा अरे तुला माहिती आहे का काय झालंय? अरे आपल्याला का अमेरिकामधनं का आपलं हे आलंय, काय आलंय? अरे काय आलंय? अरे काय आलं असं?
प्ले बटन आता निघालो नाही. चल घेऊ जाऊन.
कुठे कामावर जायचं आता.
का जायचं तुला? का जायचं? नाही, मला भूक नाही.
इथून अं, अर्धा तास अर्धा तास.
दादर मध्ये हा फक्त.
आम्ही बस लवकर भेटली तर बसने चर्चगेट.
ओके. हा तयारी माझी शिळ्या भाकरी खायची. हा बोला.
नाही नाही, जाऊन ये, जाऊ जाऊन ये, जाऊन ये, जाऊन ये, जाऊन ये, जाऊन आले, जाऊन आल्यावर जेव, जाऊन आल्यावर जेव जा.
नाही मी निघालोय, मी निघालोय. नाही नाही मला जाऊन द्या. आलो माघारी. ओके. वाव, सुनील शेट्टी गाडी तिथं वा. एवढा मोठा तापा. आता सध्याला मला पकडायची एक बस आणि जायचंय सी एस टीला. चला मी मेन रस्त्याला आलोय भावांनो. आता सी एस टीला जायचं आणि तिथनं मला आता तिथनं मला गाडी पकडायची एस टी. सी एस टीला जायचं आणि सी एस टीमध्ये जाऊन मग मला नंतर ना तिथनं गाडी पकडायची अंधेरीची. ओके, तिकीट काढायचं आता. आधी जाऊ रेल्वे स्टेशनमध्ये जाऊन आधी तिकीट काढू आणि मग नंतर जाऊ. आज मी चर्च गेटला आलेलो आहे बघा, इथं चर्च गेट आहे. मला पण इथं जरा थोडं थोडं कळायला लागलेलं आहे. ओके ये, ओके ये. गर्दी रे यार रेल्वे स्टेशनला इकडं. आपल्या इकडे रेल्वे स्टेशन आणि इकडलं रेल्वे स्टेशन लई जास्त वेगळं आहे सांगतो मला. इकडं पूर्णपणे एसीची हवा असते मुंबईला आणि आपल्या इकडं नुसता पत्रा असतो. गरमी एकदम गरमी. हा इकडे तिकीट काढायचं, चला तिकीट काढून घेऊ आधी, नाहीतर ते टी बाबा जाम वाजवेल माझी. तिकीट काढायला आलो इथं प्रॉब्लेम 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 व्हायला लागलाय हम्म बहुतेक.
तो नवीन आहे की काय तेच काय कळत.
मामा अंधेरीला जायला कुठली नंबरची पकडायला लागली गाडी आता इथनं?
चार नंबरला पकडा फास्ट गाडी.
पडेल एकदम. Okay thank you. Church गेटला लय गाड्या आहे बघा, ही चर्च गेट आहे हा. हा विरार गल्ली. हा अंधेरी लागली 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 बघा. चला रे सुटून जाईल गाडी. हो अंधेरीला जाणार. Okay thank you. चला लागली अंधेरीची गाडी. लेडीज सीट्स, लेडीज लेडीज ही पण हे तर आहे, इथं आहे. ओके आलो, फायनली आलो. हा आज समजा फुलं या. वा समजा फुलं या. हा उभा राहून जायला लागेल. हल्ली हल्ली गाडी हल्ली. हा ही डब्बा समजा फुलं आहे, ही डब्बा समजा फुलं आहे. हिकडला डब्बा खाली आहे का नाही? अरे कुठला डब्बा खाली असेल, गाडी सुटून जाईल माझी. ओके ओके हाय हाय हाय, हिता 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 हिता. ओके मिळाली मिळाली. येस ओके मिळाली.
अंधेरी अंधेरी अंधेरीला उतरलोय. आता मला ॲड्रेसवर जायचं, मला पत्त्यावर जायचं आहे, पत्त्यावर. आधी मला वर चढू द्या, आधी वर. अंधेरीमध्ये आलेलो आहे आणि मला पडल्या साईडला रिक्षा पकडायची या, एका साईडला जाऊन रिक्षा पकडायची या. कुठला तरी नगर आहे या. नगर काय आहे तुम्हाला सांगतो मी. एक ॲड्रेस पडला आहे, ॲड्रेस लीक नाही करायचा मला ते, त्यामुळं मामाला विचारू द्या. ओके, ही ॲड्रेस आहे ना, ही ॲड्रेसवर मला जायचं साडे लाख. आणि मामा निघाले गाडी घेऊन, मामा सोडतो म्हणल्या ते. बघू आता कुठपर्यंत देखते ती. ओम नगर. तर भावानं भारतीय कला मंडळ इथं कुठंतरी एक असं काहीतरी आहे इथं, ती मला आता लोकांना विचारायचं इथं कुठं आहे ती बघायचं आहे. इथंच असणार आहे कुठंतरी. सर्व एकदम मस्त मध्ये <laughs> नंबर ह्या वेळा दो. भावानी यूट्यूब का सिल्वर प्ले बटन आलेलं आहे भावांनो, खूप जास्त भारी वाटतं या. आणि ह्या सिल्वर प्ले बटनला मी ओपन करायला मी माझ्या घरी जाणार नाही, मी माझ्या गावाकडे जायचा माझा प्लॅन चालला ह्याला ओपन करण्यासाठी. पण मी आधी तीन वर्ष मेहनत केली, ती तीन वर्ष मेहनत करून माझ्या चॅनलला फक्त बाराशे सबस्क्रायबर झालं होतं आणि ती चॅनल ती चॅनल माझ्याकडं डिलीट झाला होता. त्यानंतर भावांनो हार न मानता भावांनो दुसरा चॅनल ओपन केला आणि भावांनो त्या चॅनलला जेवढे तीन वर्षामध्ये बाराशे झालं का नाही तेवढंच भावांनो मी दिवसाला आज बाराशे सबस्क्रायबर तयार करतो. आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे ही बघा सिल्वर प्ले बटन आलं हातामध्ये. आणि जी खुशी ना माझ्या चेहऱ्याची खुशी, ही खुशी माझ्यासाठी लई मोठी आहे. रेल्वे स्टेशनला जाऊ आणि तिथनं आपल्या इथं घरी जाऊ आणि तिथनं संध्याकाळच्याला दुसरी ट्रेन पकडून आपण आपल्या गावाकडे जाऊ आणि आईच्या हाताने ह्याला ओपनिंग करू एकदम मस्त मध्ये. लय जास्त भारी वाटतंय. प्रत्येकाचं एक स्वप्न असतंय की मला सिल्वर प्ले बटन आलं पाहिजे. जे मला टोमणं मारतो ना, टोमणं टोमणं मारायची, होय गाणा भाऊ, हे गाणा भाऊ, हे बा तुमच्या गाणा भाऊनं बा काय केलं ती, ए गाणा भाऊ गाणा भाऊ आलं का नाही बटन म्हणायची मला, आलं का नाही बटन. चॅनल व्हिडिओ बनवताना माझ्या हसत होते रो, व्हिडिओ बनवताना हसत होती माझ्या लय पोरं गावातले आमच्या इथं. बघा आज सिल्वर प्ले बटन, हेच असतंय मेहनत. आणि परत एक सांगतो, जीवनात हार कधी मानायची नाही बरं का, एक सांगतो मी तुम्हाला खरंच. आज सिल्वर प्ले बटन हातात या, बरोबर एका वर्षानंतर ना माझ्या हातामध्ये गोल्डन प्ले बटन असणार ह्याच जागेला, शब्द आहे आपला समजायला. आणि माझ्या कामावर मला पूर्णपणे भरोसा आहे, त्यामुळे मी एवढी गोष्ट बोलून दाखवतो या. हा, let's go bro, ये.
मी आलोय अंधेरी रेल्वे स्टेशनला फिरवून माघारी आणि आता निघालेलो आहे घराकडल्या साईडला. आणि आपल्या नाही आता सल्लग, आता मी मुंबईमधल्या घराकडे निघालोय आपल्या आणि तिथनं नंतर ना मग गावाकडल्या साईडला निघणार आहे. हा अकोला आ- असं का बसला इथं?
काय करावं आता थोडं थोडं राशन पाणी राशन पाण्याला सोय करा.
आणि हा
काम नाही होत मला ऑपरेशन व्हायले बायपासचं.
अकोला कुठलं तिकडं अं, अमरावतीकडल्या साईडला. आणि अं, रान बिन काय शेती वे- असेल तिकडे तुम्हाला
शेती.
धरलेली सध्या चर्च गेटची. आता मला चर्च गेटला उतरायचं या आणि बटन हातामध्ये आहे. ह्याला हातामध्ये पकडायची वेगळी खुशी. तुम्ही काय पण मला सांगतो तुम्हाला. हे बघा, युट्यूबचा सिल्वर प्ले बटन यायला आणि मामा बा गाठ पडा, मामा भेटायला गाठ पडली बरोबर. काय असं ओके ओके बघितलंय. ए तिकडे भाऊ बघतोय जागे जाग्याला बघते ती मुंबईमध्ये, जागो जागो बघते ती. बटन हातामध्ये घ्यायची वेगळीच मजा आहे, एक वेगळीच फील आहे, एक आनंदच आनंद आहे रे, आनंद लय मोठा. आता निघालो ह्या गल्लीमध्ये आमच्या. ओके चला, इकडं आम- आतमध्ये आमचं घर आहे आणि निघालेलो आहे मस्त सिल्वर प्ले बटन घेऊन. कसं वाटतं या?
एकदम भारी वाटते बाबा.
भारी वाटतंय ना? सक्सेस व्हायला लागली, कसं वाटतंय? भारी वाटतंय एकदम.
हा मग.
बघितलंय कधी असं समोर कोणाचं सिल्वर प्ले बटन असं बघितलंय कधी?
नाही.
काकांचा घ्यावा मुलाखत, काकांना जास्त बोलता येत.
हो, हे कसं काय वाटतं या?
हम्म. भेटलं याच्याबद्दल मला आणि माझ्या पूर्ण कुटुंबाला तुझा सार्थ अभिमान आहे आणि खूप खूप असं तुझा इथून पुढच्या कष्टाला आणि इथून पुढच्या यशाला असंच तुला काहीतरी मिळत राहो ही आमची पूर्ण माझी आणि माझ्या परिवारातर्फे अशी पूर्ण सदिच्छा राहील.
हा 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 बर हा तुम्हाला काय सदिच्छा द्यायची नाही का?
काकांकडे सगळं सगळं
काकाला समजा कुठं देऊन टाकलंय ते बोलणं बिलणं समजा काकाला देऊन टाकलंय बोलणं बिलणं समजा कुठं.
काकांना.
व्हिडिओ बघता ही समजा जास्त महत्वाची गोष्ट या. लाईक करतो ना, लाईक पण करतो एकदम मस्त मध्ये. ही तर सायकल आहे आणि ही आहे आपलं सिल्वर प्ले बटन जे की आज आलेलं आहे एकदम मस्त मध्ये. अरे भावा, सिल्वर प्ले बटन आलं युट्यूबचं. अरे मागाशीच आलंय भावा. <laughs> कसं काय ही सिल्वर प्ले बटन आहे आणि मी आलो लक सायकलीपाशी. सिल्वर प्ले बटन हिच्यामुळं खरं आलंय आपलं. ही जर नसते ना आयुष्यामध्ये तर हिच्याशिवाय ही गोष्ट येऊ शकत नव्हती. तर ही अमानत ही जी आहे खरी म्हणायचं नंतर, कारण मी एकटा ह्यात काहीच नसतो शिकलो, मला ही न समजी साथ दिली आणि ही माझी लक्ष्मी खरी आणि हिच्यामुळेच आज मी ह्या लेवलला आहे आणि लय भारी वाटतं या. आणि बोलाही शब्द नाही तर, कारण की ज्यावेळेस भावांना चालू केली सायकल रायडिंग ना, विचार पण नव्हता केला की मनात एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट होतं. आता दीड लाख जवळजवळ आपलं सबस्क्रायबर येतं आणि वाटलं पण नव्हतं. हां, अजून एक गोष्ट सांगतो मला, मी जेव्हा सायकल रायडिंग म्हणजे ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केलं का नाही त्यावेळेची एक गोष्ट सांगतो मला. त्यावेळेस भावांनो मी जे सी बीवर ब्लॉग करायचो, मी ड्रायव्हर होतो पहिलं, तर जे सी बीवर जाऊन मी ब्लॉगिंग करायचो ना, तर मला माणसं काय म्हणजे माहिती का, माणसं लोक म मशीनची मालकं लोक, अरे कशाला घेऊन येतोय असल्या बॅगा, कशाला असला कॅमेरा घेऊन येतोय तू, आणि काय गरज आहे रे असला कॅमेरा घेऊन यायची, आणि कशाला शूटिंग करतोय उगाच, काय फायदा होणार नाही ह्यानं, किंवा काही फायदा होणार नाही ह्यानं. कसा आहे आवाज? दहा लाखाच्या बराबर नाही, पूर्ण चांदीचं असतं ही. जोक नाही, अमेरिकेतनं आलंय, अमेरिकेतनं. त्यामुळे काय सांगायचंय, कष्ट करायचं प्रामाणिकपणानं, समध्या गोष्टी मिळते त्या, फक्त वेळ लागतो पण मिळते त्या. ही मिळाली या. उद्या सकाळी निघायचं घराखाल्या साईडला. लय खुश आहे हो मी. अहो आयुष्यामध्ये ह्याला किती स्वप्न होतं आपलं, स्वप्न पूर्ण झाले, अजून काय आहे?
बिगेस्ट कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे सगळ्यात मोठं कॉंग्रॅच्युलेशन आमच्या भावाला आलेलं आहे सिल्वर प्ले बटन.
हा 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 कसं वाटतंय? अरे कसं वाटतंय हातात घेऊन त्याला?
पण अरे हे अनुभव लय डेंजर आहे, आता काही सांगायला नाही शकत. आता आम्ही बी आम्ही काय सगळे जेवढे युट्यूबर आहेत छोटे मोठे त्यांना सगळ्यांची एक इच्छा असते नाही काही, तर ती आमच्या भावाची पूर्ण झालेली आहे आता पहिल्यांदा.
डायमंड पहिल्यांदा ही येतं, नंतर डायमंड आलं तरी खुशी होत नाही, पण ह्याची खुशी वेगळी पहिली.
जे पहिलं असतं तेच असते ना, फर्स्ट इम्प्रेशन नाही.
हा, ही खरी गोष्ट आहे. म्हणजे जी ही जी पहिली तर ह्याची खुशी लय वेगळी असते. मी आतापर्यंत बघितलंय मिस्टर बीसी जेवढं वहिनी आल्या वहिनी हे बघा कसं वाटत तुम्हाला.
हे हलकं
Thank you.
घेऊन जा.
कस काय कस काय कस काय कस काय वाटतंय?
एक गोष्ट हे हलकं लई आहे, पण याच्यात जे आहे ना त्याचं वजन एवढं आहे का का ते विचारायची गोष्ट नाही.
आणि ही खरेदी करून ही मिळणार नाही ही गोष्ट आहे ती.
<laughs> कुठंच भेटत नाही, कमवायला लागत त्याला मेहनत करायला लागत.
ही फक्त हा ह्याला मेहनत आहे, ह्याला काय म्हणते रक्ताचं पाणी आणि पाण्याचं रक्तात करते ना, तर ही ही गोष्ट करून गोष्ट आलेली या. आम्ही इन्फॉर्मेशन बघतो तर तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करून घेऊन टाका आणि लवकर गोल्डन प्ले बटन आणून टाका. हा, कहाणीमध्ये एक लय मोठा ट्विस्ट आलाय. ट्विस्ट ट्विस्ट काय आलाय सांगतो तुम्हाला. ही बघा बघा काय म्हणतो भावा,
अभिनंदन तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटलं म्हणून.
कशामुळं, कुणाला भेटलं या पेढं कोण घेऊन आलंय?
तुम्हाला. मी.
<laughs> अशी अशी माणसं ती कल्ली बघितलं का तुम्ही? म्हणजे सिल्वर प्ले बटन आलंय माझं, भावाला खुशी झाली की माझं सिल्वर प्ले बटन आलंय. धन्यवाद लागा भावा, खरंच मनापासून. अरे वा
तरी खातो.
वा, ह्याला म्हणते ती मित्र.
ही गेलंय बॅगेमध्ये. आता ही बॅग मी नाही घराकडल्या साईडला सामान भरायला मला आमची वहिनी मदत करतात. टुडू टुडू
बाय बाय.
टुडू. कालिजा साठे आणि मीरा काठे,
काका मावशी, काका मावशी.
काका भाऊजी, काका मावशी. एका तुम्हीच ब्लॉक करा. यांनी मला पेढा दिलेला आहे. आता मी घरी घेऊन निघालो आपल्या गावाकडल्या साईडला. गावानं मस्त गार गार लिंब आणतो, चार दिवस आधी झाडं देऊन एकदम भारी लागते लिंब खायला, एकदम मस्त. चला मी जातो आमच्या गावा, तुम्ही आम्हाला बोला. चला डबल डेकर बस मध्ये आलो का वरच्या साईडला. ही आपले डबल बस आहे. काय माहित नाही आज कसं काय नंबर लागला डबल मध्ये. सी एस टी आले फक्त मला सांगा बरं का, मला सी एस टी माहित नाही कुठं आहे ते. कंडक्टर भाऊला म्हणलं मला सी एस टीच माहित नाही, म्हणजे कुठं उतरायचं काय. आता अंधार पडला ना समजा, आणि वरल्या साईडला आहे त्यामुळं मला माहित नाही इतकी जास्ती. ही बघा ही समधी मरीन लाईन आहे, ही समधी मरीन लाईन आहे बघा. ही माझ्या पाठीमागची बस, ह्यातमधनं मी उतारलोय, आता निघालेलो या सी एस टी मध्ये, जी माझ्या समोर आहे. ही बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. चला काढू डायरेक्ट, चला तिकीट काढू आधी डायरेक्ट जाऊन. चला तिकीट मी काढलेलं आहे. हे जे लाईन दिसते ना, हे समजी लाईन लोकलची आहे. आपल्या ह्याच्या पडल्या साईडला जायचं या, पडलेल्या साईडला आहे ते, लांब लांब जायच्या ट्रेन आहे त्या. मस्त वाटतं यार, दीडशे रुपये तिकीट गेलं फक्त. दीडशे रुपयामध्ये कुर्डवाडीला पोच, बात हजम व्हाय नाही. ट्रेनमध्ये तर मी बसलेलो या, पण ही सीट आहे, ही दुसरी सीट आहे या. आता बघू, आता ट्रेन आता दहा मिनिटामध्ये ट्रेन निघून जाईल बरोबर. सकाळी साडेपाचच्या आसपास ट्रेन पोहोचल माझा असा अंदाज आहे. बघू.
सध्याला भावांनो रात्रीचा टाइम झाला आहे दोन वाजून दोन, म्हणजे सध्या दोन वाजता चालते रात्रीच्या. आणि पूर्णपणे बघताय पाठीमागं लोक झोपले ते कुठं, कोणी झोपलंय, कोणी वरल्या साईडला झोपलंय. मला लय जास्त झोप आले, पण मी झोपू शकत नाही, कारण की माझ्या संग लय मोठं सामान आहे, त्यामुळे झोपू शकत नाही. बॅग अडकवली आहे तर माणसं मला गोरू गोरू बघते, ते म्हणते काय बोलताय एकदा ते. हो हो आता सुद्धा मी लोणावळ्या खंडाळा घाटामध्ये पोहोचलो. या पहाटेच्या पाच वाज पाचच्या दरम्यान मी बरोबर कुर्डवाडीमध्ये पोहोचून जाईल असा अंदाज आहे माझा. बाकीचा हे बघा माणसं झोपले ते अशी, हे कसं बसलंय बघितलं का? <laughs> हे मला तर हाता येत जास्त.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार.
इंजिन चालू झालं, इंजिन चालू झालं, इंजिन चालू झालं. बघा बघा, ते तीन इंजिन संघच आहे ती आणि इकडल्या साईडला लगभग दोन आहे ती. आणि हे लोणावळा स्टेशन आहे. माणसं झोपलेली उठली समजी बाकीची. ओके, तीन वाजून वीस मिनटं सध्याला गाडी पोचली पुण्यामध्ये. आणि जी थंडी जी वाजती आहे ना, खोटं बोलत नाही, भयंकर थंडी सध्याला. म्हणजे मुंबईमध्ये थंडी नाही एवढी, पण आपल्या गावाकडल्या साईडला इतकी थंडी आहे का नाही, म्हणजे बोलायचा विषयच नाही, इतकी जास्त थंडी आहे भयंकर. असं नुसतं वाटतंय आता बर्फच पडायचा राहिलाय असंच वाटायला लागलंय.
ओके गायज, गुड मॉर्निंग. <laughs> हा हा चला भावानो, कुर्डवाडी जंक्शनला पोहोचलोय. ही बघा समोर साईडला, वा काय नजारा दिसतोय राव, एक नंबर. नुसतं कसं दिसतंय, लाल लाल नुसतं. ही आपली कुर्डवाडी बघा मस्त मध्ये. समोर साईडला आपली ट्रेन वळालेली आहे आणि पोचतोय दोन मिनिटामध्ये उतरतो या. मस्त भारी वाटायला लागलं या. फायनली काहीतरी नऊ दहा तासाचा प्रवास करून आता पोहोचलेलो कुर्डवाडीमध्ये. हे बघा, ओके आम्ही पोचलोय आमच्या ठिकाणी. ही बघा कसली ट्रेन वळती इतक्या सनाटमध्ये हो, काय म्हणायचं तरी काय. चला सामान घेऊन उतरू खाली मस्त मध्ये. काय चाललंय भाऊ, ओळखताय आम्हाला?
निवांत. हो हो शंभर
ए हा हा आम्हाला असं आम्हाला ओळखत नाही असं कोण नाही. सकाळ सकाळी भाऊ भेटलं, अरे मॅच पण काय <laughs> भारी वाटतंय ना?
एकदम मस्त.
चला असू द्या. आली कुर्डवाडी, भारी झालं, भारी वाटलं.
सकाळी सकाळी गाणगापूरला जाताना भेट झाली.
कुठला तुम्ही?
मस्त, ओके. शेलगाव, करमाळा.
बरं बरं बरं,
करमाळा.
तर तुमचे रोज व्हिडिओ बघ.
धन्यवाद राव. हे बघा जागोजाग भेटते ती, जागोजाग. गणेश भाऊचं नाव असं कुठं नाही असं नाही, समजायला गेलं नाव एकदम क्लिअर मध्ये.
भाऊला लाईक फॉलो करा.
ये सकाळच्या वाजल्या त्या सहा, बरोबर सहाला गाडी पोहोचलेली या. अजून अंधार आहे. असं समोरच्या साईडला बघितलं ना, हे बघा, हे बघा आपल्या गावाकडे कसं लाल लाल दिसतंय. हे बघा एकदम लाल लाल दिसतंय. ही भारी वाटतंय बघायला. ही फील ना ही मुंबईमध्ये बघायला लवकर मिळत नाही, ही फक्त आपल्या गावाकडल्या साईडला फक्त बघायला मिळतं. माणसं फोटो काढते ते, बघितलं कसं
वा वा वा.
कसं व्हायचं माझं. हा हा सध्या काळे करोड. मी चहा तर तसा कधी पित नाही, पण मी आज चहा पितो या बाहेर आलेल्या. या पाठीमागचं कारण आहे, मला थंडी लई वाजायला लागली या, स्टेशनच्या बाहेर आलेलो या. आणि मी इथनं जर बस स्टँड चालत जातो. ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, मी इथनं चालत बस स्टँडपर्यंत का जातो एक किलोमीटर, तुम्हाला मी आता सांगतो. आधी मला चहा पिऊ द्या मस्त मध्ये कुर्डवाडीतला स्पेशल चहा. ए भाव म्हणतोय पैसे देऊ नका, अजिबात पैसे देऊ नका, मी तुमच्याकडून पैसे घेणार नाही. मग आज नंबर ना आले जर बरं चहा पिऊन जाणार नाही मी इथनं. <laughs> पहिल्यांदा कुठली तरी गाडी यायला लागली इथनं. मला काय ना, मला पहिले पण सवय लागली या. इकडे उतारलं का नाही, इकडे बस स्टँड पर्यंत चालतं, म्हणजे पहिले पण सवय आहे या. आणि ते सकाळ सकाळ कसं वातावरण भारी, एकदम भारी वाटतं या. भाऊ सकाळ सकाळ सोडायला आलतंय. भाऊ नाव काय आपलं?
अजय साळुंके.
अजय साळुंके भाऊ कुर्डवाडी मधलं आहे, तर मला सोडण्यासाठी बस स्टँडकडे निघाला आहे. भारी वाटतंय. काय गार लागतंय राव इकडं, मुंबईला गार नाही राव, इकडे लय गार लागतंय या. लय भारी वाटतंय राव. काय पण म्हणा, गाव ते गाव बरं काय करतो. एक सांगतो मला, गाव ते गाव, शहरात तुम्ही किती पण राहा, शहरामध्ये तुम्ही पैसा कमवताल, पण जी गावाकडली जी मजा आहे, जी वातावरण आहे ना, ती घ्यायला येत नाही. कसं सांगतो तुम्हाला. <laughs> ओके ओके, बघू आता ही गाडी जात नाही आमची.
ओके thank you.
तुमचे बघतोय राव तुमचं बघतोय लवळच आहे.
धन्यवाद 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 धन्यवाद. जागोजाग माणसं भेटते रे, आपले टेन्शन घ्यायचं काम नाही अजिबात. गाणं भावाला हलक्यात घेऊ नका तुम्ही. <laughs> चपात्या <clears throat> फेकून दिल त्याला कोणतरी, तीन चार चपात्या आहेत त्या. ज्याला नाही मिळत ना त्याला ह्या अन्नाची किंमत विचारायची. आणि जर ही फुकट गोष्ट मिळत असते ना तर मग कळलं असतं भावांनो की ही काम नसतं तुम्हाला करायला लागलं, जर ही गोष्ट तुम्हाला फुकट मिळत असते खायला तर.
बस काय नाही, तुम्हाला भेटून आनंद झाला आम्हाला.
हो धन्यवाद. <laughs> समधी भेटते भारी. अहो हर हर महादेव. काय चाललंय? एक नंबर. अहो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमची टेंभुर्णीकडे जाणार नाही कधी ती गाडी? टेंभुर्णीला जाणार आहे आता येईल काय? बरं चालतंय. ह्यांची गाडी पाठीमागं लाल परी नाव लिहिलेलं आहे, गाडी बघून बसायचं मस्त मध्ये, बरोबर ना? चालतंय. पोरं निघाली सकाळ सकाळी शाळेमध्ये. ही बघा बघा गावाकडली पोरं. मी पण पहिला असल्याच पॅन्ट जायचो. ही आमची असली फाटकी पॅन्ट असायची पहिली शाळेत जाताना. हा ही बघा लाल परी निघाली रे, ला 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 हो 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 हो. आता मला फोन करत आहे घरी आणि बघू द्या माझी गाडी केव्हा येते मला न्यायला. हा हे तर येईल कुठतरी. टेंभुर्णीमध्ये गाडी आली न्यायला. आणि कोण आलं न्यायला? ह्या पडदे के आड़ कोण है? पडदे के आड़ कोण है दिखाओ. पडदे के आड़ करण है. मला घेण्यासाठी आलेला. ही आमची हायाबुसा, हायाबुसा, ही हायाबुसा आमची, समजलं ना भावांनो? तुम्हाला काय सांगायचंय, गावाकडं आल्यावर इतकं भारी वाटतंय का नाही ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो. मुंबईमध्ये भावांनो सेकंदावर मुंबई चालते, सेकंदावर जोक नाही. इथं आपण बिनधास्तपणे असं थांबू शकतो, रानातनं जाऊन येऊ शकतो, केळीच्या बागातनं ऊसाच्या बागात जाऊन येऊ शकतो. पण एक सांगायचं या, खरं सांगतो बरं का, ही गाव ती गावच आहे रे, मुंबई ती मुंबई. एक गोष्ट कळाली, जसं इकडे गावाकडे आलो नाही शांती, म्हणजे कुठल्याच गोष्टीचं भ्यान नाही, काहीच गोष्टीचं भ्यान नाही. आणि मुंबईमध्ये सेकंदा सेकंदा कधी असं पळायला लागते, पळायला बसाय वेळ नाही माणसाला तिथं रे. खरंच तुला काय म्हणायचं या गोष्टीवर? तुला काय म्हणायचं या गोष्टीवर?
हे गावाकडलं वातावरण जे आहे का नाही ते वेगळंच आहे.
वेगळंच आहे. चला घरी. आई तरी रिॲक्शन बघू आता काय ते घरी गेल्यावर. आईला माहित नाही अजून मी आलोय म्हणून. आईला माहित नाही हो, आईला माहित नाही मी अजून आलोय म्हणून. <laughs> आ काय आणलं असेल, काय वाटतं तुला, काय असेल हातात?
खोकडं आहे, खोकडं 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 आहे. काय वाटतं तुला, काय वाटतं, काय असेल?
आता मला काय वाचा येते का?
काय आहे?
अयो, युट्यूबचं बटन आहे काय की?
सिल्वर प्ले बटन आणलाय
अयो, भेटलं इन्स्टा फॅमिलीमुळं. अशा सपोर्ट द्या म्हणावं, अशीच तुमची साथ राहू द्या म्हणावं.
युट्यूब फॅमिली म्हणून
युट्यूब फॅमिलीला म्हणावं अशी सध्या त्यांच्यामुळं झालं ही समजा. त्यांनी तुला उचलून धरलं, कना कना सबस्क्रायबर केलं, त्याच्यामुळे त्यांच्या प्रेमामुळे तुला एवढं युट्यूब आज त्यांच्यामुळे तू ह्या लेवलला आहे.
आलं नाही कसं काय
आलं की त्यांच्या त्यांच्यामुळं आलं, युट्यूब फॅमिलीमुळं आलं.
आलं ना? तर भावांनो, हर हर मध्ये भावांनो, सल्लाग माझं सिल्वर प्ले बटन माझ्या घरी मी आलेलो आहे घेऊन. आणि उद्या सकाळ उद्या सकाळ सकाळी ह्याची पूजा करायची आहे. आणि मुंबईवरून आता आलो या, लई जास्त भारी वाटतंय ही बघा बटन माझ्या हातामध्ये या. आणि उद्या सकाळच्या ह्याची मस्त मध्ये पूजा करायची या. भावांनो, मी सध्या घरी आलेलो आहे, एकदम मस्त मध्ये बघा सांगतो आता घरी आलेलो आहे आणि सिल्वर प्ले बटन माझ्या हातामध्ये आय. कसं काय वाटतंय तुला सिल्वर प्ले बटन?
आता भारी वाटतंय की.
म्हणजे तुला वाटलं होतं का मी साय सायकल रायडिंग चालू केली, तुला वाटलं होतं का मी करेल?
आम्हाला काय माहित, मी म्हणलं काय बी करतंय येड्या का बाळ्या, आम्हाला काय तुझा विश्वासच नव्हता.
पण तुला आई तुला आठवतंय का मी तुझं सोनं मोडलं होतं पहिल्यांदा?
माझं सोनं करून दे ती. आता हाय का मला गळ्यात काळा मणी तरी?
सोनं मोडलं होतं हाय की काळा म्हणे हाय गळ्यात, गळ्यात हाय काळा म्हणे.
कुठं आहे माझं मोडलेलं दे करून. पण काय करायचं सोन्याला, हे कसलं सोनं आले आता.
अजून ह्यापेक्षा मोठं सोनं आणतोय ना बघ सहा महिन्यामध्ये कसं गोल्डन प्ले बटन आणणार, गोल्डन प्ले बटन कसं काय वाटतंय?
हा, हे कसलं सोनं आलं बेक बारे. इन्स्टा फॅमिलीला म्हणावं, युट्यूब फॅमिलीला अशी साथ राहू द्या म्हणा. तुमच्यामुळं, तुमच्या साथीमुळे इथपर्यंत आलंय.
हा
आणि असंच आता एवढं पत्र्याचं शेड निघू द्या म्हणा आमचं एका बारा महिन्यात.
लवकरात लवकर पत्रे शेड काढायचे आपल्या भावानं. ही ह्या जागेला भावानं आपल्याला तीन करोड रुपयाचा बंगला बांधायचा आहे. किती? तीन करोड रुपयाचा बंगला बांधायचा आहे लवकर लवकर.
काय गणा कामाला सुद्धा कुणी लावं नाही रे, आणि खरंच कुणी लावलं नाही.
हा हा हा
तुझ्या बासल्या बोलले माळ ऐकावं लागले मला.
खरी गोष्ट आहे ना, जी खरी गोष्ट आहे ती खरी गोष्ट आहे.
पण कुणी कामाला फोन कर नाही दबकते ती या
नाही ना, नाही खरं ते माणसांना फोन त्यांना म्हणावं राजा माणूस आहे म्हणावं, राजा माणूस
पाठ म्हणते आई पाठापासून माळ ऐकते ना.
काय नाही होत. आंघोळ करून मस्त रेडी झालेलो आहे. मी निघालोय दादाकडं. दादा आमचं गेलतं तिकडं, तिकडं झाडीमध्ये दादा तिकडे गुरं बांधा गेलतं या. आणि मी पण निघालो झाडीमध्ये दादाला सिल्वर प्ले बटन दाखवायला, कारण की दादानं अजूनपर्यंत कधी हातात घेऊन बघितलेलं नाही. म्हणजे माझ्या गावामध्ये माझ्याकडे एकट्याकडेच आहे, म्हणजे कुणाकडेच नाही तरी ही माझ्याकडे फक्त एकट्याकडे सिल्वर प्ले बटन मी आणणारा. आणि खरं सांगितलं मला तर घरी जास्त कोणाला खुशी नाही झालेली ही आलंय ती. ह्याच्या पाठीमागची येऊन भावांना बरीच कारण आहे ती. जी बी काय गोष्ट करतो भावांना मी तेवढ्या समध्या एकटा करतो या, म्हणजे मला साथ नाही कोणाची, मी समध्या गोष्टी एकटा करतो या. तर आईला खुशी नाही माझ्या बाबा की बाबा हो माझ्या पोराने हे कमवून आणलंय ना, माझ्या वडिलांना इतकी जास्ती खुशी आहे. जेवढी बी काय करू समजा या गोष्टी स्वतः करतो या. घरी पैसे देत नाही दोन वर्ष झालं, त्यामुळे जरा थोडी आई पण जरा थोडी नॉर्मल नाराज आहे माझ्यावर, झोपली आई पण. आणि मी जावं असलं काय कमवून आणतो जावा कोणाला खुशी होत नाही काय, त्यामुळे मला घरी यायचं मन करत नाही. तुम्हाला सांगतो मी अजूनपर्यंत मी कोणाला नाही सांगितलेलं.
लय वाईट वाटतं हो जेव्हा तुम्ही जिंकचाल, म्हणजे पूर्ण देशासाठी जिंकताय तुम्ही मस्त, पण तुम्ही तुमच्या घरामध्ये हरलेला असता ना तर त्यावेळेस ती जी दुःख असते ना ती दुःख लय वेगळं असते हो. आणि ती फक्त माझ्या मनात माहिती काय आहे ते. असू द्या दादा. हां कसं आहे,
चांगले आहे.
कसं काय काय आहे
हम्म. बटन आहे यूट्यूबचं.
कसलं button?
YouTube channel आहे का?
Silver silver play button माणसाला
हम्म.
कसं वाटतंय?
चांगलं आहे.
ह्याच्या आतमध्ये आहे बॉक्स आहे नुसता वरचा, ह्याला खोलायचं उद्या सकाळच्याला.
हम्म. हम्म, हम्म.
हम्म मस्त आहे ना दादा? काय केलं तुम्ही इकडं?
काय नाही, मशा बांधले इकडे.
बांधले का? लई पण आतमधनं का बांधा जाऊ ते हे होऊन मरतेले परत नाही तर.
सोडा यात थोड्या लगेच.
बर आता ह्याचे तुम्हाला संपूर्ण काय सांगतो. तुम्ही म्हणता हे सिल्वर प्ले बटन तुम्ही घरी घेऊन का आला, ह्याच्या पाठीमागचं काय कारण सांगतो भावांनो. मी ज्यावेळेस यूट्यूब चॅनल चालू केलं होतं ना त्यावेळेस माझ्यापाशी भावांनो मी मोबाईलनं व्हिडिओ काढायचो. त्यावेळेस माझ्या पायामध्ये तेव्हा चपला पण नव्हत्या त्यावेळेस. त्यावेळेस भावांनो मी आईला म्हणलेलं, आई मला कॅमेरा घ्यायचा आहे. आणि कॅमेरा भावांनो मला घ्यायच्या वेळेस साडेसहा हजार रुपयाचा कॅमेरा होता, एच डी कॅमचा कॅमेरा होता छोटासा. तर आईला म्हणलं आई मला ते कॅमेरा घ्यायचा आहे. तर मग काय झालं नंतर ना आईनं तपलं स्वतः सोनं मोडलं माझ्यासाठी, सोनं गळ्यातलं मोडलं. आई रडत होती त्यावेळेस. तर मग आईनं सोनं मोडलं आणि माझ्यासाठी ती कॅमेरा घेतला. त्यानंतर ना भावांनो मी कुठली जरी गोष्ट घेतली ना तरी आईच्या हातनं पुसतो, कारण की आई रडली होती. त्या कॅमेऱ्यापासून माझ्या जीवनाची सुरुवात झाली होती. नंतर भावांनो मी गोप्रो घेतला, रात्रंदिवसा काम करून गोप्रो घेतला. त्यानंतर ना मग मी ठरवलं की भावांनो हो मला अजून एक चांगला कॅमेरा घ्यायचा आहे. तर मध्ये ही जी तुम्ही बघता ही D J I action five प्रोमध्ये घेतलेला कॅमेरा, हे पण घरी पूजा केला. तर म्हणलं भावांनो इतकं जास्त मोठं गिफ्ट आपल्याला यूट्यूब भावना पाठवलं तर ह्याची कारण पूजा करायला घरी जाऊन. तर मग नंतर ही घरी घेऊन आलो या मुंबईमधनं. उद्या संध्याकाळच्याला ट्रेननं बसून जाणार नाही, फक्त मी इथं जास्त काय नाही, इथं मी घरी फक्त चोवीस ते पंचवीस तास तीस तास घरी आहे मी लईत लई. नंतर ना मी जाणार नाही मुंबईला. पण हो आपला एक पॉडकास्ट शूट आहे, पुण्यामध्ये आपला एक पॉडकास्ट शूट होणार आहे, तर तिथं मला पॉडकास्टसाठी जायचं आहे. तर असं काहीतरी भावांनो हे आजचा आपला व्हिडिओ. पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार की अनबॉक्सिंग कशी करणार नाही काय समजा गोष्टी. तर बघण्यासाठी तयार राहा भावांनो. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या भावाला लाईक करून टाका. आणि हाईपचा ऑप्शन आला आहे, हाईप पण करून टाका भावांनो. मी घरी आलो आज संध्याकाळी हे मला पाच पेटवायचा आहे, थोडंफार घरचं पण काम हे पण करून घेतो. तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ? जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. मराठी माळ्या पोराला भावांनो पुढे न्या तुमच्या हातामध्ये आहे. आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.